पुढची बातमी बघूयात. ganeshotsav अवघ्या 4 आठवड्यांपर्यंत येऊन ठेपलाय आणि त्यामुळे कोकणामध्ये जाणाऱ्या पर्यटकांसाठी मध्य रेल्वे आणि konkan railway यांनी विशेष तयारी केली आहे. गणेशोत्सवासाठी lokmanya tilak terminus ते madgaon या दरम्यान 6 विशेष रेल्वे फेऱ्यांची घोषणाही करण्यात आली. 25 ऑगस्ट ते 8 सप्टेंबरच्या दरम्यान या गाड्या धावतील. या गाड्यांचं आरक्षण 5 ऑगस्टपासून खुलं होईल. या फेऱ्यांसह मध्य रेल्वेवरती धावणाऱ्या विशेष फेऱ्यांची संख्या ही 302 इतकी पोहोचली आहे. तर त्याच वेळेला दुसरीकडे Vande Bharat आणि tejas expressमध्ये आता ukadiche modak सुद्धा मिळणार आहेत. या उत्सवाच्या काळामध्ये मुंबई konkan railway मार्गाचा प्रवास गोड करण्यासाठी इंडियन रेल्वे कॅटरिंग टुरिझम कॉर्पोरेशननं मोदक वाटपाचा निर्णय घेतलाय. याशिवाय मुंबई ते विजयदुर्ग बंदरामध्ये सागरी ro-ro सेवा सुद्धा गणेशोत्सवाच्या पूर्वी सुरू होणार असल्याचं मंत्री nitesh rane यांनी सांगितलं. आणि याच पार्श्वभूमीवरती sindhudurg जिल्ह्यामधल्या विजयदुर्ग बंदरामध्ये जेटी उभारण्याचं काम सध्या युद्ध पातळीवरती सुरू आहे. सध्या विजयदुर्ग बंदरामध्ये प्लॉटिंग पार्टून्स उभारले जात आहेत. हे काम अजून 10 ते 15 दिवस सुरू राहील. गणेश चतुर्थीच्या आधी 2-3 दिवस ही सेवा सुरू होईल अशी प्राथमिक माहिती सध्या समोर येते आहे.